अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सर्व दत्त भक्तांना, गुरुचरित्राच्या अभ्यासकांना, गुरुचरित्राचं चिंतन करणाऱ्या सर्व साधकांना माझा नमस्कार. या गुरुचरित्राच्या अभ्यास चिंतनाच्या या प्रवचनमालेमध्ये मी आणखी एका पुष्पाची गुंफण करतोय. कालच्या भागामध्ये आपण असं बघितलं की श्रीपाद श्रीवल्लभांनी अंबा भवानीच्या पोटी नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या रूपानं अवतार घेतला, जन्म घेतला. जन्म घेतल्याबरोबर ओंकार म्हटल्यानंतर सर्वांना आश्चर्य वाटलं. ही बातमी सगळी वाऱ्यासारखी पसरली कारंजामध्ये. सगळे लोक बघायला यायला लागले. सगळ्यांना आश्चर्य वाटलं, जन्मतःच बाळ ओम म्हणतो, खरोखर अवतारी पुरुष आहे असं सर्वजण म्हणायला लागले. ते ज्योतिष आलेले, त्यांनी सगळ्यांनी त्यांना नमस्कार केला. वेद म्हणणारे जे ब्राह्मण आहेत तेही त्या ठिकाणी वेदमंत्रांचा उपदेश देण्याकरता आलेले, त्याही सर्वांनी महाराजांना नमस्कार केला. आई वडील दृष्ट लागेल म्हणून बाळाला कोणालाही दाखवत नाहीत. लिंब लोण ओवाळतात, त्यांची दृष्ट काढतात. की आईनं सांगितलं की बाळाला माझ्या स्तनात दूध पुरत नाही म्हणून एखादा आजा म्हणजे शेळे आणा, किंवा एखादी स्त्री असेल जिला नुकतंच बाळ झालंय अशा स्त्रीला बोलवा आणि बाळाला दूध पाजवा. माझं दूध बाळाला कमी पडतं, बाळाची भूक भागत नाही. तेव्हा बाळ नरहरींनी उजव्या हाताचा स्पर्श फक्त आईच्या स्तनाला केला आणि वस्त्र भिजेल एवढं दूध त्यातून बाहेर आलं. सर्वांनाच आनंद झाला. सर्वांनीच महाराजांना नमस्कार केला. बालपणीच ब्रह्मज्ञानी पुत्र पाहिजे असं तिनं श्रीपाद श्रीवल्लभांच्याकडे मागणं मागितलं होतं. त्याप्रमाणे जन्मतःच ओंकार म्हणणारं बाळ जन्माला आलं म्हणून सर्वांना आनंद झाला. नंतर बाळ एक वर्षाचा झाला. इथपर्यंत काल आपण विचार करत आलो होतो. एक वर्षाचं बाळ झालं तरी सुद्धा बाळ बोलना म्हटल्यावर आई वडिलांना चिंता वाटायला लागली, काळजी वाटायला लागली. आई वडील आहेत शेवटी. बाळाला निरनिराळ्या प्रकारे बोलवायला शिकवायला लागले, परंतु आई शिकवायला लागली की बाळ स्मितहास्य करायचं आणि ओम म्हणायचं. सगळ्यांना आश्चर्य वाटलं की ऐकायला तर व्यवस्थित येतं, आपण काय बोलतो ते समजतं बाळाला, परंतु तरी सुद्धा बाळ बोलत नाही, हसून ओम म्हणतं.
आता आई वडील ज्योतिषांच्याकडे गेले. जे जाणते असतात या ज्योतिषांच्याकडे जाऊन त्यांनी विचारलं की बाळ बोलत नाही, काय करावं? तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही असं करा, तुम्ही कुलदेवतेची उपासना करा. कुलदेवतेच्या उपासनेनं बाळ निश्चित बोलायला लागेल. आणि त्यांनी एक साधन सांगितलं इथं, तर अर्कवारी म्हणजे रविवारी पिंपळाच्या पानाची पत्रावळ तयार करायची आणि त्या पिंपळाच्या पत्रावळीवरनं तीन रविवारी बाळाला जेवण घालायचं. असं केलं तरी सुद्धा ही मुख्य जी मुलं असतात ती बोलायला लागतात. किंवा जी तोत्र बोलतात, ज्यांना पटकन बोलणं तोंडातून बाहेर पडत नाही <coughs> किंवा बोलताना थांबतात, तोत्र बोलतात, या सर्वांच्या करता हा एक उपाय आहे. हा सर्वांनी करून बघायला हरकत नाही. जी मुलं अशी तोत्र बोलत असतील किंवा बोलताना अडखळत असतील त्यांना रविवारी पिंपळाच्या पानावर भोजन द्यावं. असं तीन रविवार जर केलं तर ही मुलं चांगली बोलतात. काही जण म्हणा लागले की हा मुक्का आहे, ह्याला विवेकानं शिकवा, कारण मुक्याला शिकवायची एक वेगळी भाषा असते, त्या भाषेनं या मुक्याला शिकवा, म्हणजे तो हळूहळू बोलायला लागेल. हे सगळं ऐकून महाराज मात्र काय करायला लागले, हसून ओंकार म्हणायला लागले. बालक आहेत एक वर्षाचे. आई वडील म्हणा लागले की ओंकारामध्ये सगळं ज्ञान भरलेलं आहे, आ आहे सर्व ज्ञानी, पण बोलत का नाही, चिंता वाटायला लागली. अशा काळजीत असताना सात वर्ष उलटून गेली. बाळाला सात वर्षे पुरी झाली, आठवं वर्ष लागलं. वडील विचार करायला लागले की ब्राह्मणाच्या मुलांनी आठ वर्ष पूर्ण होऊ नये, तत्पूर्वी त्यांची उपनयन व्हायला पाहिजे, मुंज व्हायला पाहिजे. आता या मुख्य मुलाची मुंज करायची कशी, असा प्रश्न आई वडिलांना पडला. त्यांनी सगळ्या ब्राह्मणांना बोलवलं, ज्योतिषांना बोलवलं, काय करावं विचार करायला लागला. सगळ्यांनीच त्यांना सांगितलं की बाळाची ताबडतोब मुंज करा, आठ वर्ष पूर्ण होता उपयोग नाही, तत्पूर्वी मुंज व्हायला पाहिजे. परंतु वडील म्हणतात की मुंज करूया, परंतु उपदेश कसा करणार, हा गायत्री मंत्र कसा म्हणणार, हा मुक्का आहे, गायत्री मंत्राचा उपदेश कसा करणार मी.
वडिलांना वाईट वाटलं. वडील म्हणा लागले, कसं नशीब आमचं, काय दैव आमचं, आमचं कसं हे असं नशीब, हे आमचं कसं फुटकं दैव. आयुष्यभर शंकर पार्वतींची पूजा केली, आयुष्यभर शनिप्रदोष केले, शनिप्रदोषाशिवाय जे महिन्याला दोन प्रदोष असतात त्या प्रदोषाला पण यांनी उपास केलाय, शिवांची आराधना केली आहे, शिवांची उपासना केली आहे. ही माता म्हणते की परमेश्वरानं आम्हाला वर दिला आणि त्या वरामुळं असा उत्तम अशा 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 प्रकारचा पुत्र आम्हाला प्राप्त झाला की जन्मतःच जो ओंकार म्हणतो, परंतु तरी सुद्धा हा बोलत नाही. आमचं असं कसं नशीब, आमच्या कुशीत एकच बाळक आहे, हा एकुलता एक मुलगा आहे, दुसरा मुलगा आम्ही स्वप्नात सुद्धा कधी बघितला नाही. ही आई म्हणते की आम्हाला अशी आशा होती की हा म्हातारपणी आमचा सांभाळ करेल, आता म्हातारपणी आमचा सांभाळ करणार कोण? भगवान शंकरांची उपासना फुकट गेली, शनी प्रदोषाचं व्रत माझं फुकट गेलं असं आई म्हणायला लागली आणि मनात सदैव शिवांचं चिंतन करत होते. असं आईचं दुःख बघून महाराजांना कळवळा आला. आई सारखं दुःख करते आहे, हे दुःख बघून महाराजांना वाईट वाटलं. ताबडतोब महाराज घरात गेले आणि एक जड वस्तू लोखंडाची घेऊन आले आणि सर्वांच्या समोर ती वस्तू महाराजांनी हातात धरल्याबरोबर सोन्याची झाली. सगळ्यांना आश्चर्य वाटलं. ताबडतोब त्यांनी भरात घरात जाऊन भरा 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 लोखंडाच्या वस्तू आणायला सुरुवात केली. महाराजांनी त्या वस्तूंना हात लावावा, महाराजांनी हात लावल्याबरोबर ताबडतोब त्या वस्तू सोन्याच्या व्हाव्या. परमात्म्याचा अवतार आहे, प्रत्यक्ष परब्रह्म जन्माला आलंय. त्यांची नजर जिकडे जाईल तिकडं सोनं होणार आहे. ही संपूर्ण पृथ्वी, संपूर्ण ब्रह्मांड ज्यांनी एका क्षणात निर्माण केलंय तो परब्रह्म परमात्मा अवतार घेऊन आलाय. त्यांना लोखंडाचं सोनं करायचं काय अवघड आहे. सगळ्यांना अशी अतिशय विस्मय म्हणजे आश्चर्य वाटलं. या मुलाला आलिंगन दिले आईनं आणि आई वडील त्यांची विनवणी करायला लागले, तुम्ही साधे नाही आहे, तुम्ही अवतारी पुरुष आहे, परंतु अवतारी पुरुष असून सुद्धा तुमचे बोबडे बोल ऐकण्याकरता आमचे कान आसुसलेले आहेत, आतुरलेले आहेत.
अज्ञान मायानं मायेनं आम्ही वेष्टलेलो आहे, म्हणजे अज्ञान अंधकारात आम्ही आहोत. तुम्ही अवतारी पुरुष असून सुद्धा तुम्ही बोलावं असं आम्हाला वाटतंय. या अज्ञान अंधकारामुळं आम्ही तुम्हाला अवतारी पुरुष असून सुद्धा तुम्हाला मुक म्हणून आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळी हिणवलं. आम्हाला तुम्ही क्षमा करा. आता फक्त आमच्या मनात एकच इच्छा आहे की तुमचे जे बोबडे बोल आहेत ते बोल आम्ही ऐकावेत, याकरता आमचे कान आतुरलेले आहेत. हे बाळ नरहरी जे आहेत, या बाळ नरहरीने हसले आणि हसून त्यांनी गळ्यात यज्ञोपवीताची खूण केली, कमरेला मौंजी स्थळ दाखवलं आणि आई वडिलांना सांगितलं की तुम्ही मला माझी मुंज करा, माझं उपनयन करा. माझं उपनयन केल्याबरोबर मला बोल येतील, मी बोलू लागेन. सगळ्यांना अतिशय आनंद झाला, संतोष झाला. आणि त्याच वेळी विद्वान ज्योतिषी त्या ठिकाणी बोलावले, लग्न मुहूर्त बघितला आणि मुंज ठरवले. भरपूर त्या ठिकाणी तयारी त्यांनी केलेली आहे, मोठे मोठे मंडप घातलेले आहेत, चारी वेद म्हणणारे वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण त्या ठिकाणी बोलवलेले आहेत वेद म्हणण्याकरता. सगळे नातेवाईक, इष्ट, मित्रमंडळी सगळ्यांना त्या ठिकाणी बोलवलं. अतिशय आनंदी आनंद त्या घरामध्ये होताना दिसतोय. पुष्कळ द्रव्य, पुष्कळ पैसे या आई वडिलांनी यांच्या मुंजीवर खर्च केले. गुरुचरित्रकारांनी खूप सुंदर दृष्टांत या ठिकाणी दिला आहे. काही लोक असं म्हणा लागले की काय म्हणून हा खर्च करतोय एवढा मुख्या मुलाच्या मुंजीवर, या मुख्या मुलाची मुंजी करून हा साधणार आहे काय, एवढे पैसे उगीचच फुकट खर्च करतोय हा. जरी मुंज केली तरी हा गायत्री मंत्राचा उपदेश कसा करणार? बरं, गायत्री मंत्राचा उपदेश केला तरी मुंज झाल्यानंतर जो आचार जो सांगितलेला आहे ब्राह्मणाचा, तो आचार संध्यावंदना हा करणार कसे, असे काही लोक म्हणायला लागले. काही लोक उलट बोलायला लागले. काही लोक म्हणतात की आपल्याला काय करायचंय घेऊन, तो जे काय वस्त्र देईल, तो दक्षिणा देईल, सोनं नाणं देईल, ते आपण घेऊया, तो मंत्र म्हणू दे अगर नाही म्हणू दे, आपल्याला काय करायचंय घेऊन, असं काही लोक म्हणायला लागले. परंतु आई वडील तिकडे लक्ष देत नाही.
खूप आनंदात देवदेवक त्या ठिकाणी केलं. देवदेवक केलं आणि त्याच दिवशी चौल केलं. चौल होम केला, त्यानंतर चौल केलं. चौल केल्यानंतर, चौल म्हणजे आता आधुनिक मराठी भाषेत त्याला घेरा असं म्हणतात. डोक्यावर गोल करतात. बटू फार सुंदर दिसतात. डोक्यावर स्वस्तिक कुंकुम कुंकवानं काढतात. असं ते चौल केलं आणि अभ्यंग स्नान घातलं. अभ्यंग स्नान घातल्यावर आईनं बाळाला घेतलं आणि मातृभोजन करायला गेले. आईबरोबर मातृभोजन केलंय. मातृभोजन केल्यानंतर मौंजी बंधनाकरता मुलगा वडिलांच्या जवळ गेला. यज्ञोपवीत धारण केलं, मौंजी बंधन केलं आणि मुहूर्त आला. त्या मुहूर्तावर गायत्री मंत्राचा उपदेश करायचा आहे. त्यावेळी वडिलांनी गायत्री मंत्राचा उपदेश केला. ह्यांनी मोठ्यानं न म्हणता तो मंत्र मनातल्या मनात म्हटला, कारण हा जो गायत्री मंत्र आहे तो वडिलांनीच उपदेश द्यायचा आहे. गायत्री मंत्र अनुक्रमेसी गुरुचरित्रकार वर्णन करतात. अनुक्रमेसी म्हणजे त्रिपदा गायत्री आहे. हे तीन पद आहेत गायत्रीची. ही तीन पदं अनुक्रमानं त्यांना सांगितली आणि ह्यांनी मनामध्ये त्याचा उच्चार केला आणि उच्चार मनामध्ये केल्यानंतर गायत्री मंत्राचा उपदेश झाला. आणि शेवटचा जो उपनयनातला भाग आहे ही भिक्षावळ. आई भिक्षा घेऊन आली. आईनं काय भिक्षा आणली आहे? अनेक प्रकारची वस्त्र आहेत, नाना प्रकारचे भूषण अलंकार आहेत, सोन्याचे अलंकार आहेत. माता भिक्षा घेऊन आली आणि आईनं पहिली भिक्षा दिली आणि पहिली भिक्षा दिल्याबरोबर बाळ नरहरींनी ऋग्वेद मंत्र म्हणायला सुरुवात केली. आणि ऋग्वेदाचा उच्चार मुखातून वेदांचा झाल्याबरोबर जी सभा आलेली होती, सगळे नातेवाईक आलेले होते, ब्राह्मण आलेले होते, ते सगळे आश्चर्य करायला लागले. आठ वर्षाचा मुलगा ज्याची नुकती मुंज झाली आहे तो ऋग्वेद म्हणतो. पहिली भिक्षा झाली. आईनं दुसरी भिक्षा दिल्याबरोबर हिने यजुर्वेदाचे मंत्र म्हणायला सुरुवात केली. तोंडपाठ. दोन भिक्षा झाल्या. तिसरी भिक्षा दिल्याबरोबर यांनी सामवेदाचं गायन करायला सुरुवात केली. सगळे तटस्थ होऊन बघायला लागले. अवतारी पुरुष आहेत, प्रत्यक्ष परमात्मा जगद्गुरु जन्माला आलेले आहेत, असा सगळ्यांनी जय जयकार केला त्या ठिकाणी. आई वडिलांनी साष्टांग नमस्कार घातला.
मुंज झाल्याबरोबर तो मुंजी मुलगा चारी वेद म्हणतोय. बघता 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 सगळीकडे ही बातमी गेली. सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं हा चमत्कार बघून. आणि एवढ्यात बाळानं आईला सांगितलं की आई, तू मला काय उपदेश केलास? तर भिक्षा मागण्याचा उपदेश केलास. आणि हा जो तुझा उपदेश आहे हा उपदेश मी मनावर घेतलेला आहे, हा माझ्या मनावर ठसलेला आहे. आणि आता मला तू निरोप दे, मी आता जातो, घरोघरी भिक्षा मागतो आणि तीर्थयात्रा करतो. आमचा आचारच हा ब्रह्मचार्याचा आहे. घरोघरी भिक्षा मागावी, तपश्चर्या करावी, भरपूर वेदाभ्यास करावा, अशी आमची इच्छा आहे. आणि हे मुलाचं बोलणं आईनं ऐकलं आणि ताबडतोब आई बेशुद्ध होऊन पडली, मूर्छित झाली. अतिशय दुःख वाटलं, डोळ्यातून अश्रुधारा निघायला लागल्या. एक क्षणभर निर्जीव होऊन बेशुद्ध अवस्थेमध्ये त्या ठिकाणी पडली आणि पाणी मारून वगैरे तिला शुद्धीवर आणलं आणि अत्यंत शोक ती त्या ठिकाणी करायला लागली, रडायला लागली. ती म्हणतेस, अरे बाळा, आठ वर्षेपर्यंत तू माझ्याकडे राहिलास, तुझे बोबडे बोल आत्ता माझ्या कानावर पडलेत आणि तू आता लगेच जातो म्हणतोस. मी कशी परवानगी देऊ तुला, कसा निरोप देऊ तुला? आमच्या मनामध्ये अशी इच्छा होती की तू आमच्याजवळ राहशील, आमचं म्हातारपणी तू सांभाळ करशील, तुझ्यामध्ये आम्ही हे संपूर्ण जगत बघतोय, तू परब्रह्म आहेस. मी श्रीपाद श्रीवल्लभांच्याकडे मागणं मागितलं, असा पुत्र मला तुझ्यासारखा झाला आणि तू आता लगेच निघालास. मग महाराजांनी तिला मुख्य तत्व जे आहे त्या तत्वाचा उपदेश करायला सुरुवात केली आणि हा तत्वाचा उपदेश आपण पुढच्या भागामध्ये बघूया. आणि या ठिकाणी माझ्या या वाणीला मी विराम देतो आणि पुढच्या भागामध्ये ह्या अध्यायातला जो पुढचा उर्वरित जो भाग आहे, आईचा आणि मुलाचा जो संवाद आहे, तो संवाद फार ऐकण्यासारखा आहे, तो संवाद आपण बघूया. या ठिकाणी मी थांबतो. श्री गुरुदेव दत्त.